उन्हाळी इथं वैभव वाडकर म्हणून हे आपले शेतकरी आहेत, यांना आपण ऑल इन वन ह्या सोयाबीन पिकासाठी दिलं होतं. तर हा सोयाबीन आज यांचा वीस पंचवीस दिवसाचा आहे. मारायच्या आधी चार दिवस झाले यांना दिलं, चार पाच दिवस झाले. तर त्याचा काय रिझल्ट आहे त्यांच्याकडनं समजून घ्या. नमस्कार साहेब, आपलं नाव, अं, गाव?
नमस्कार. वैभव पांडुरंग वाटते. पण
ह्या सोयाबीनला तुम्ही ऑल इन वन कधी वापरलं होतं?
चार दिवसापूर्वी.
चार वापरायच्या आधी याच्यामध्ये काय फरक होता?
हाईट नव्हती, पानांची लांबी नव्हती, काळोखी नव्हती.
हां हां काळोखी नव्हती, हाईट नव्हती, पानाची रुंदी नव्हती, परत काळोखी नव्हती.
हां हां काळोखी.
मारल्यापासून एक चार दिवसात तुम्हाला रिझल्ट चांगला दिसतोय काय?
रिझल्ट चांगला दिसतोय, फुटवा दिसतोय आता.
फुटवा आहे. बरं, आता हे सोयाबीनचं जे तुम्ही औषध मारलं, ह्याच्या आधी या, या रानामध्ये सोयाबीन केला होता?
केलता की.
केलेला होता. तस त्या ह्याचा रिझल्ट तसा होता काय?
नव्हता.
बरं, आता पुढे आता सोयाबीनचं प- पीक भरपूर ठिकाणी आहे, तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी केलं, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल या औषधासाठी?
शंभर टक्के औषध वापरावे, एक नंबर रिझल्ट आहे.
तर यांनी जी आज ऑल इन वनला जी अं, मुलाखत दिली त्याबद्दल मी यांचा पूर्णपणे आभारी आहे.